विजित पाटील अध्यक्ष महोदय धन्यवाद माझ्या पंढरपूर तालुक्यातील वाकरी पालखी तळावरती समाधान पाटे नावाचे शेतकरी संघटनेचे नेते त्या ठिकाणी आंदोलनाला बसलेत की ऊस दराचे त्या ठिकाणी पहिला हप्ता जाहीर करावा परंतु आपल्याला देखील या निमित्तानं सभागृहाला आणि मंत्री महोदयांना विनंती करतो की त्या माध्यमातन ऊस दाराची स्पर्धा लागत असताना एकोणचाळीसशे अडतीसशे एकोणचाळीसशे रुपये भाव चालू होता आणि आता साखर कारखाने चालू झाले आज चौतीसशे पस्तीसशेवर साखरेचे भाव आले एम एस पी त्या ठिकाणी बेचाळीसशे रुपये करावी प्रत्येक आदिवासीना त्याची मागणी केली जाते परंतु केंद्र सरकारला आपली शे नसल्यामुळं एम एस पी आणि इथेनॉल त्या ठिकाणी प्रोडक्शन होत नसल्यामुळं आणि मग दुसऱ्या बाजूला आज शेतकऱ्यावरती होत असणाऱ्या या लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी जी बर्डन येतं आहे ह्याच्यासाठी बेचाळीसशे रुपये साखरेची एम एस पी केली आहे तर या शेतकरी संघटनेचं आंदोलन आणि त्यांना न्याय देता येईल तर सरकारने सकारात्मक याच्यावरती प्रतिसाद देऊन लवकरात लवकर एम एस पी जाहीर करावी इथेनॉलचे भाव सात रुपयेनं वाढवावे तर त्या ठिकाणी ही साखर कारखानदारी आणि शेतकरी सुखील लागेल ही आपल्या या माध्यमातून विनंती करतो